या आडगाव गणातून अशोकराव रंगनाथ नाबदे.
आडगाव बुद्रुक गटातील.
आडगाव बुद्रुक गटातील अशोक रंगनाथ नाबदे हे जिल्हा परिषदसाठी निवडणूक लढत आहे. तरी त्यांच्या पाठीशी सर्व जनता, गोर गरीब हे असतील पूर्ण यांच्या पाठीमागं आहे. जरी कोणी काही भूलथापा दिल्या तरी जनता ह्या बळी पडणार नाही, याचा सारा विश्वास आहे आम्हाला. परंतु मागील काही दिवस त्यांनी BJP पक्षामध्ये काम केलं, त्याच्यामुळं त्यांचा खूप परिसरामध्ये परिचय झालेला आहे. पण ऐन वेळेवर BJP त्या ठिकाणी धोका दिला, परंतु काळे साहेबांना आमचा स्वीकार केला आणि तिकीट दिलं. त्याच्यामुळं नक्कीच हे सीट निवडून आल्याशिवाय राहणार नाही अशी आम्हाला गॅरंटी आहे.
नाबदे साहेब हे शेतकरी परिवारातून येत आहेत आणि शेतकऱ्यांसाठी त्यांचं खूप मोठं काम आहे.
नाबदे हे शेतकऱ्या परिवारातला आहे आणि ते जनतेचं खूप कामासाठी त्यांची खूप धडपड आहे आणि ते दिलेला शब्द पूर्ण करतील अशी शाश्वती आहे. त्याच्यानंतर सौ ज्योती जगदीश डवले हे पंचायत समितीसाठी लढत आहे. शेख उमर शेख खुर्शीद हे गांधीली गाणातून पंचायत समिती लढत आहे.
उमर.
तरी ही दोन्हीही आम्हाला खूप वातावरण चांगलं आहे.
बरं, तर आता हे तुमच्या आता पूर्ण पॅनलच तुमच्या निवडून येणार आहे?
संपूर्ण पॅनल निवडून येणार.
बरं, अजून पब्लिकचा रिस्पॉन्स कसा आहे?
खूप खूप खूप.
बरं, चांगलं आहे. बरं बरं, काय नाव तुमचं?
माझं नाव भाऊसाहेब बागाजी.
नागरिकांना काय आव्हान करणार? आव्हान काय करणार
मतदारांना काय आव्हान करणार?
मतदाराला हेच आवाहन करणार बाबा, आम्ही आता खूप धडपड करतो, पळतो फिरतो, नातेवाईक खूप आहे आमचे, सर्व नातेगावे दोन्ही गावं आमचं प्रचार करताय, सगळं आम्हाला चौकून सपोर्ट आहे. आम्हाला नक्कीच गॅरंटी की गुलाल आमचाच राहणार आहे.
बरं, ठीक आहे, चालेल.